Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोट्या छोट्या वाक्याची रचना मी आपणास शिकवत आहे. ती तुम्ही सर्वजण आत्मसात करा. ते कसे वाक्य बनतात तर ते तुम्हाला अगोदर मी मराठीत सांगतो आणि त्यानंतर ते इंग्लिशमध्ये काय होतं ते पण सांगतो. मी शिक्षक नाही. मी शिक्षक नाही. तर याचं इंग्लिशमध्ये काय होईल? मी शिक्षक नाही. I am not teacher. I am not a teacher. I म्हणजे काय? आय म्हणजे मी, ॲम म्हणजे आहे, नॉट म्हणजे नाही, टीचर म्हणजे शिक्षक. मी शिक्षक नाही. I am not teacher. Second, तू शिक्षक नाहीस. तू शिक्षक नाहीस. तू शिक्षक नाही. तू शिक्षक नाहीस. तर याचं इंग्लिशमध्ये काय होईल? तू, यू, त्यानंतर टू बीचं रूप कोणतं येईल? आता यूच्या नंतर अनेकवचनी टू बीचं रूप येतं. वर्तमानकाळी रूप जे आहे तर ते टू बीचं अनेकवचनी रूप येतं. You are not teacher. You are not a teacher. Three, मी वकील आहे. मी वकील आहे. मी वकील आहे. मग याचं इंग्लिशमध्ये काय होईल? I am an advocate. I am an advocate. I am an advocate. मी वकील आहे. तू शेतकरी आहेस. तू शेतकरी आहेस. तू शेतकरी आहेस.
तर याचं कसं होईल इंग्लिशमध्ये? You are a farmer. You are farmer. You are farmer. तू शेतकरी आहेस. म्हणजे यामध्ये प्रत्येक वाक्यामध्ये आपण कर्ता, नंतर हेल्पिंग व्हर्ब आणि नंतर कर्म अशा पद्धतीने आपण रचना केलेली आहे. ह्या प्रत्येक वाक्याची आपण याच पद्धतीने रचना केलेली आहे आणि हे साधे विधानं आहेत, म्हणजेच हे वाक्य विधानार्थी वाक्य आहे. तर विधानार्थी वाक्याचं सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं की ज्या वाक्याची सुरुवात नाम, सर्वनाम याने होते आणि शेवटी पूर्णविराम असतो त्या वाक्याला आपण काय म्हणतो? अफर्मेटिव्ह सेंटेन्स, म्हणजेच होकारात्मक वाक्य किंवा त्यालाच काय म्हणतो? विधानार्थी वाक्य. नंबर 5, you R, तुम्ही शिक्षक नाहीत. तुम्ही शिक्षक नाहीत. तुम्ही शिक्षक नाहीत. आता हे झालं अनेकवचनी वाक्य. तर मग इथं सुद्धा काय येईल? You are not teachers. You are not teachers. तुम्ही शिक्षक नाहीत. तो शिक्षक नाही. तो शिक्षक नाही. तो शिक्षक नाही. काय होईल याचं इंग्लिशमध्ये? ही, ही म्हणजे तो. He is, he is not teacher. He is not teacher. Number 7, तो शिक्षक नाही. सी, ती शिक्षिका नाही. ती शिक्षिका नाही. ती शिक्षिका, ती शिक्षिका नाही. She is not teacher. She is not a teacher. She is not a teacher. Number 8, we are not, आम्ही शिक्षक नाहीत. आम्ही शिक्षक नाहीत.
आम्ही शिक्षक नाहीत. आता हे अनेकवचनी कर्ता आहे, पण त्याचबरोबर आपल्याला क्रियापदसुद्धा, सहाय्यकारी क्रियापदसुद्धा अनेकवचनी वापरावं लागेल. म्हणजे वी म्हणजे आम्ही, वी अनेकवचनी सहाय्यकारी क्रियापद काय येईल मग? We are not teacher. अनेकवचनीसाठी याला काय लागून आपल्याला एस प्रत्यय लावावा लागेल. नंतर 9, ते शिक्षक नाहीत. ते शिक्षक नाहीत. आता तेसाठी काय येईल आपल्याला इकडं सर्वनाम कोणतं येईल? They, THEY, they. They are not teacher. They are not teachers. मुले शिक्षक नाहीत. मुले शिक्षक नाहीत हे वाक्य आहे. मुले शिक्षक नाहीत. मुले शिक्षक नाहीत. Boys are not teacher. काय होईल इंग्लिशमध्ये? Boys are not teachers. Rama शिक्षक नाही. राम शिक्षक नाही. राम शिक्षक नाही. Rama is not a teacher. Rama is not a teacher. Rama शिक्षक नाही. तर ही जे वाक्य आहेत या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा <clears throat> आणि या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांना, नातेवाईकांना तुम्ही या व्हिडिओला शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.